नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो. चालू आहे बघा शेणघाण काढायचं. काय करायचं, यांनी आजीच्या मागं लागलं होतं, चला चला तिकडे वरच्या नंबराला वा, आम्ही एकदा पाठव काढलं तिकडे बघायला नेतो म्हणून. रान बघितलं नाही, आजी नको म्हणती या. कोंबड्या बिंबड्या सोडल्या बघा आता, खरकाट मिरकाट टाकलेलं खायला लागली. लय सकाळी सोडावं तर दारात सारखे येते त्या प्यार घालाय मोठ्याच्या मोठं. शेक सकाळी वाघर लुटले व पुन्हा किती थोडीशी झाली घाण, एवढी काढायची लुटून. ते खराटा आहे पण त्यानं बघा खरा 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 लांब उडत जाते त्या लेंड्या.
खराटा घे की मग.
लांब उडते त्या मग. मला ह्यानं भारी वाटतं. मी सकाळी बी ह्यानंच वाटला वाडा.
खराटा घ्यायचं, खरा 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 नाही, मोठी कोरसून गाडी एका ह्याला.
मोठे अजून चांगले आहे त्या, घर लोटतोय अजून त्यानं. जरा जिथं का मग पुन्हा इकडे आणायचं त्यांना. असं कुणा कुणाच्या शरणाची वागर आहे, वाडा आहे, कमेंट मध्ये सांगा. कुणा कुणाच्या पाण्याला शरण आहे. याला लिफ्ट येते का बघ. हे बी बारका झाला आता, ह्याला बी आणावं लागतं.
आणू एक, आणावं एक खराडा.
आणा. कितीला आणला होता हो?
90 रुपयाला का?
हे पन्नासाला असेल. आहे किती झालं का बोलावा वा पट्टी तर जरा बोल.
पन्नासाला देते ती का?
असेल पन्नासाला.
देते ती का? असेल 90 देते ती का?
काय माहिती, मी काय गेलं नाही आणायला. बरं 90 रुपयाला नाही एवढं माहित आहे.
अगं तुझ्या कोंबडीचं अंड चाललं 10 रुपयाला.
माझ्या कोंबडीचा अंडा देशी आहे.
मग खराडा बिन दिशे नारळाचा आहे.
होय वा. तिथं का खाया जाईल ह्याला ते अंडा का?
अगं तसं लोटाय नाही, असं पसरून धरा. हा तसं धरायचं.
उडते त्या लेंड्या.
घरातली एखादी कुरसून काढावं उन्हाळ्यात. उन्हाळ्यानं पहिलं बरं, उन्हाळ्यात तुम्ही आता आणणार.
आणू ना आता उन्हाळ्यात. पहिलं जनावर घालवाय सांडीपाशी गेलं का तसलं इळा घेऊन जाऊन कापून आणायचं.
उन्हाळ्यात संपवलं तुम्ही.
संपवले आबाच्या रानात सुद्धा संपवले आहे का आता कुठं?
वगैरे वगैरे आबा रानात लय उन्हाळ्या होते, पण पाक संपवले तुम्ही.
पडाक रान असल्यामुळे त्यात
पाक खलास केलं तुम्ही.
आपलं एक तुकडं पडाक ठेवूया मग त्यात उन्हाळ्या उगवते.
हा.
एक तुकडं पराक ठेवूया. उन्हाळ्यात तर उगवते रानात.
वागर कशी नसते.
चांगली आहे की कशी आहे? करडाला टाकलं, कडदाना पाणी ठेवलं.
करडासनी बघा इकडे कडदान टाकले बघा.
करडं लय खराब झालं असल्यावर आता जरा
आता जरा बरी दिसायला लागली बघा. बघा हे करड.
सारखं टाकतोय. काल ह्यांच्यापाशी एक बिंडा बांधला.
बांधून दिला कडधान्याचा आणि मी टकुरी एक आणि
कडदानापासून करड सुधारली बघ.
हा चांगली खकारली
नाही पाक मराच्या गतीला आलती.
खकारले ते आता जरा टकळाय दिसायली अंगावर त्यांच्या.
अगं बरं जरा मका बेका जर ठेवत आहे थोडी.
मकाला डाळ ती पुन्हा हाय ती चांगली खराब होती. कडधान्यामध्ये चांगली चांगलीच आहे होती एक प्रकारची. त्यात कण असतो कडधान्याला. आता संपलं, अजून एकदा कडधान टाकलं तेवढं संपतंय बघा. कडधाना आम्ही मटकी पेरलेली असते त्याला कडधाना म्हणतोय बघा. त्याच्या डाळ्याला तर कधी डाळा आहे कडधान्याचं. करड खाली ते आमची कशी गुटू गुटू गुटू
हड खोड्या
इच्छा माडा गच भरलेला असला चांगला.
हड खोड हड. अरे पोरार कोंबड्या तर हाना घे. हड.
कोण कोण करते.
हे बघा आमचा वाडा.
वाडा नाही ती म्हणते, वाघर म्हणते ती.
आम्ही
वाडा कशाला म्हणते ती? वाडा ती मेंढराचा असतोय बघा, ती काट्या लावून केलेला असतो त्याला वाडा म्हणायचा.
शिका पालत गाठलंय
त्याच्यात पाणी साठतंय पाऊस बिऊस आला तर. मग आता काय टाकत नाही, आता हिंडायला जाते ती शर्ट मध्ये बंदिस्त होता घालत होती त्यांना. आता काय घालायचं त्यात, आता हिंडाय रानात मुलकात झाले. ते वाजतंय ग
खाली.
ट्रॅक्टर वाजतंय काय? आमचं माळच आहे बघा, पण वाहन इकडे फरारा वाजते ती सारखी. ट्रॅक्टर वाजते तर गाड्या वाजते, त्या घोडं वाजते, तर फटाफटा वाजता अजून त्यात बुलेट.
कोणा कोणा यात मेंढरा आहे ती, कोणा कोणाला शेरडा आहे ती मित्रांनो सांगा.
कमेंट मध्ये सांगा.
आमचं बघा हे असंच आहे, आमच्या ह्या धनगरांचे असंच असतंय बघा. लोटायचं झाडायचं तरी आमचं जरा व्हायचं बरं तर आहे घरी. जरा मेंढरा राखायचं लय हाल असते बघा.
बाई आज दिवस माणूस तर त्या मेंढरा केला चुक नाही.
मग काय
अंधार जरी पडला जवळ दिसतंय जवळ ते मेंढरू खाली मुंडी घालून खातय, मोर खातोय मागा हाकतोय.
मग काय
मग ते खायचं बंद करत नाही, पोटच भरत नाही. आमच्या ते पहिली मेंढर होती वाटतं, कवा यांनी बारकं होतं वाटतं. तुम्हाला कळतंय अशी नाही ती मेंढर ना?
मी तर तसं नाही ते.
तुमच्या तिकडे मामाच्या इकडे होती है ना
आता आपण करू एक वर्षाभरानं, 4-6 महिन्यानं आपण आता नादाला लागूया मेंढर करायला.
मेंढर? नका बायानो, मेंढर केली का कुठं हाला येत नाही खिला येत नाही.
करायची
त्याला लय लागतं.
आपण बंदिस्त करायची बरं आपण उन्हाळा पावसाळ्यात.
बंदिस्त त्याला गडी घटक सोडावंच लागतं की जरी बंद केली तरी.
पावसाळ्यात फिरवायची का?
पावसाळ्यात कशी फिरवते तशी सकाळ सकाळ सोडायची, उन्हाची घालायची, पुन्हा अजून दुसरा पारा सोडायची, असं असतंय. आबान आता शेरड सोडले ती, आता थोड्या वेळानं घालतात. आबाने तीनच शेरड आहेत पण फिरत होते का नाही तेवढी तरी?
मग व्यायाम होतोय का?
अहो शेरडाला बी हिंडायची जात आहे ते, हिंडायला लागतं त्यांना. बंदिस्त कशाला मसरू गय जरस ही बांधून असतं. मसरात बी बघा आमच्या हिंडायची सवय पण. आणि घरी बसून किती बी वैरण टाका, कंदाड टाका तरी चिपाड उरीवर राहते. आणि दुधाला कमी येते ती आमची मसर घरी बांधली का. हिंडायची सवय आहे मसराची. ती मस बांधत होती तेव्हा किती दूध देत होती, आता हिंडाय चालली ते कचकाटून दूध देते. घरी काय वैरण टाकत नाही काय नाही, नुसती हिंडून येते बघा आणि पेंड खाते. म्हणजे इडी बी खाऊन पिऊन नाही नाही इडी बी लय माजल्यावर करायला किती मोठी हराळे बांधाला आणि नुसते गरा गरा फिरते त्यातच, खायचं वाचून बुवा भरलंय आता पोट, आता रोज करते या.
मुरुम एक टायलीभर टाका लागतो वाड्यात.
आ
मुरुम एक टायलीभर टाका लागतो.
डबरी डबरी पडले हे का नाही या पावसानं पाणी साठतं, पाऊस बिऊस आला त्या डबऱ्या तिकडे जाऊन.
हम्म. एक टेलरभर टाका मुरुम.
काय करायचं माहिती आहे का, पाणी साठलं का त्या पाण्यात आणून मुरुम टाकायचं, पाऊस पडल्यावर चुकून बसतंय.
पाणी काय सोडायचं फलाच.
थोडा हा या ती लोटायला जास्त ज्यादा असलं म्हणजे मग लोटाय बरं वाटत.
कोरसुनी घ्यायची का? कोरसुनी फरा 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 येत.
ऊन बी किती पडलंय बघा की आज.
पहिला माझ्याकडे वाडा असायचा लोटायला.
कवा
आय म्हणायची अंड्याची पोळ्या करून देते, लोटा नाही.
म्हणायच्या मी
आय अंड्याची पोळ्या करून द्यायची, मी वाडा लोटायचो.
ना बरं मी लगेच झाला तुम्हाला लय कामाचं समजली होती
हा.
तुम्हाला.
मग करत नव्हतो काम.
करत नाही की मी एकदा जे काम हातात घेतलं बिचारी एखाद्याशी मदत करेन म्हणलं तर पुन्हा करच ना मग.
मग आता तुम्ही
मी म्हणलं बरे मी माती खाल्ली गेली म्हणलं हातात नको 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 तुम्ही करायचं नसतं मी करते. आणि नवऱ्यानं पुन्हा एकदा हातात घेतलं ते पुन्हा त्या शेणाला बी हात लावला नाही, त्या गाडीला बी हात लावला नाही.
करताय म्हणून मी करत नाही, नाही मला काम लय यावी.
हा लई नाही काम पर आत्या होत्या तेव्हा मी आत्या कधी ह्यांना सांगत नव्हत्या पुन्हा. आत्या लय माया करायच्या आईची, म्हणायच्या त्याला काम सांगू नका, मी करते ना त्याच्यावर, मी स्वयंपाक करते म्हणून तुम्ही करताय ना, तुम्हाला स्वयंपाक करायला लागला असता का अशा म्हणायच्या मग आम्हाला.
आई माया होती.